प्रत्येक माणसानं आपल्या जीवनी अंगीकृत केली पाहिजे आणि धर्मशास्त्र आपल्याला तेच सांगते. प्रत्येक माणसानं माणुसकी जोपासत असताना मानवतेचा धर्म देखील जोपासायला हवा, कारण प्रत्येक माणसाला हा गुरु उपदेश असतो आणि प्रत्येक माणसाला आपल्या बुद्धीला एकच विचारावं, मी एका मानवकोटीत जन्म घेतलाय आणि मानवकोटीत जन्म घेतला असून देखील मला जर काही यशाचं शिखर गाठायचं असेल तर मी काय करायला, मी कुठच्या गोष्टीपासून कमी आहे, माझ्यात कुठल्या गोष्टीची कमतरता आहे, तर याला जीवनाचं कोडं म्हणतात. जर एखाद्या व्यक्तीला लहान असो, थोर असेल, वृद्ध असेल, कुणीही असू दे, जर आपल्याला यशाचं शिखर गाठायचं असेल तर प्रत्येकानं एका तीन प्रश्नांची फक्त उत्तरं सोडवा आणि आपल्या बुद्धीला फक्त चालना द्या. आणि जर का तुम्ही तीन प्रश्नाची उत्तरं सोडविला असाल ना, त्याच वेळी शेवटचा प्रश्नाचं उत्तर ज्यावेळी तुम्हाला मिळेल त्याच वेळी तुम्ही यशाचं शिखर गाठलेलं असाल. कारण मला झालेला गुरु उपदेश माझ्या लाख जनतेला मी सांगितला आणि तोच गुरु उपदेश आतापर्यंत मी माझ्या जीवनामध्ये अंगीकृत केला. मग तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर सोडवाल का? विचारा, तुम्ही तुमच्या बुद्धीला विचारा, मला भगवंतानं मानव कोटीत जन्माला का घातले? विचारा तुम्ही तुमच्या बुद्धीला, देवानं मला या माणूस मानव कोटीत जन्माला का घातलंय? आणि ज्यावेळी तुम्ही हा प्रश्न तुमच्या बुद्धीला विचाराल ना, देवानं मला मानव कोटीत जन्माला का घातलंय, इतर प्राण्यामध्ये जन्माला का नाही घातलं? आणि ज्यावेळी हा तुम्ही प्रश्न तुमच्या बुद्धीला विचाराल त्यावेळी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. त्यावेळी दुसरा प्रश्न तुम्हाला पडेल, मी जन्माला येऊन सांप्रत करतोय ते काय? चांगलं करतोय, वाईट करतोय, काय करतोय? ज्यावेळी या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधाल त्यावेळी राहता राहणार तो तिसरा प्रश्न, मी आतापर्यंत काय केलंय? आणि ज्यावेळी या तीन प्रश्नाची उत्तर ज्यावेळी तुम्ही सोडवाल आणि ज्यावेळी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर ज्यावेळी तुम्ही शोधत असाल त्यावेळी तुम्ही वृद्धापकाळाकडे असाल. म्हणजे आतापर्यंत जन्मल्यापासून मी आतापर्यंत काय केलं त्यावेळी ते यशाचं शिखर. कारण ज्या माणसाने याचा विचार केला, ज्या माणसानं मानव कोटीत जन्म घेतला, जो माणूस म्हणून जगला तो नाही कुठेही कमी पडू शकत. आणि म्हणूनच देवा, आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये मी या राज्याची राजसेवा केली आणि त्या राजसेवा करत असताना माझी लाख जनता सुखी राहिली आणि त्या आज माझ्या जनतेला हा राजकर्ता श्वेतवान आनंदाची वार्ता देणार आहे.
लग्न होऊन एक वर्ष झालं आणि एक वर्ष झाल्यानंतर माझा कुशी कुलामध्ये पुत्र संतती झाली आणि उद्याच्या दिनी त्याचा नामकरण विधी सोहळा आहे. आणि या सोहळ्याकरता माझी लाख माय बहिणी, माय माऊली, सारी माझी लाख जनता साऱ्याने तुमच्या युवराजाच्या नामकरण विधी सोहळ्यासाठी यायचं म्हणून हे निमंत्रण देण्यासाठी आला.